किल्ले शिवनेरी.
वयाच्या अवघ्या 16व्या वर्षी स्वराज्य स्थापनेची शपथ घेऊन अखंड स्वराज्य स्थापन करणाऱ्या छत्रपती शिवाजी महाराजांची जन्मभूमी, जन्मस्थान म्हणजे किल्ले शिवनेरी.
शिवनेरी हा किल्ला गिरिदुर्ग प्रकारातील असून या किल्ल्यावरती शिवजन्मस्थान, हमामखाना, कोळी लोकांचे स्मारक, बौद्ध लेण्या या अशा सर्व वस्तू आपल्या सुवर्ण इतिहासाच्या साक्षी देत आहेत.
या किल्ल्यावरची वृक्ष लागवड आणि स्वच्छता एकदम टॉप.
ओम नमः पार्वती पते, हर हर.
तर मित्रांनो, आपण आपल्या प्रायव्हेट व्हेकलने गडाच्या पायथ्याशी पोहोचू शकतो आणि गडावर जाण्यासाठी कोणतीही फी घेतली जात नाही.
हिंदवी स्वराज्याचा सूर्य उगवला अशा छत्रपती शिवाजी महाराजांच्या जन्मभूमी आपण शिवनेरी गडावर आलेलो आहोत.
नमस्कार मित्रांनो, मी निखिल आणि पुन्हा एकदा स्वागत आहे तुमच्या एका नवीन व्हिडिओमध्ये. आज आपण एक्सप्लोर करणार आहोत किल्ले शिवनेरी. हा किल्ला नाणेघाटावरील सुंदर अशा पर्वतशृंखलामध्ये विराजित असून मुंबईपासून सुमारे 150 किलोमीटर तसेच पुण्यापासून 100 किलोमीटर अंतरावर जुन्नर तालुक्यामध्ये स्थित आहे. या किल्ल्यावर जाण्यासाठी दोन मार्ग आहेत. एक मार्ग आहे साखळी मार्ग. या मार्गाने गेलो असता कातळ दगडातून कोरलेल्या पायऱ्या आणि साखळदंड लागतात. तसेच किल्ल्याची दुसरी वाट आहे पायरी मार्ग. या मार्गावरून जाताना एका पाठोपाठ एक असे 7 दरवाजे लागतात आणि हे दरवाजे पार करून आपण किल्ल्याच्या बालेकिल्ल्यावर पोहोचतो. आपण या किल्ल्याच्या पायरी मार्गाने वर जाणार आहोत. चला.
थोड्याशा पायऱ्यावर चढून गेलो की आपण गडाच्या पहिल्या प्रवेशद्वाराजवळ पोहोचतो.
आपण पहिल्या प्रवेशद्वारापाशी पोहोचलो आहोत आणि एका पाठोपाठ एक 7 दरवाजे आहेत. आता आपण पोहोचलो आहे महादरवाज्याजवळ.
हा दरवाजा पेशवेकालीन असून गडावरील सर्वात अलीकडच्या काळात बांधलेला असा आहे. याला आपण गडावरील सर्वात यंगेस्ट दरवाजा असे देखील म्हणू शकतो. दोन भक्कम बुरुजांच्या मध्ये असणाऱ्या दरवाजाच्या कमानीवरील नक्षीकाम, दरवाजाच्या फलाटांवर असणारे मोठमोठाले खिळे, दोन्ही बाजूला प्रशस्त असणाऱ्या पहारेकऱ्यांच्या देवड्या या दरवाजाची शोभा वाढवतात. दरवाजाच्या आतील पायरी मार्गाने बुरुजावर गेलो असता तेथील दृश्य मनाला भुरळ घालणारे असे होते. जुन्नर प्रांतावर ज्यावेळी सातवाहन राजांचे वर्चस्व होते तेव्हा त्यांनी व्यापारास सोयीस्कर असा मार्ग म्हणजे नाणेघाट बांधला आणि त्याच्या संरक्षणासाठी ज्या किल्ल्यांची फळी उभारली होती ती म्हणजे जीवधन, हिमगिरी, हडसर, चावंड आणि या शिवनेरी किल्ल्याचा देखील समावेश होतो.
सुंदर अशा पायवाटेवरून आपण काही अंतर चालत पुढे गेलो की आपल्याला गडाचा दुसरा दरवाजा लागतो.
आता आपण पोहोचलो आहोत दुसऱ्या दरवाजाजवळ, की ज्याचं नाव आहे गणेश दरवाजा. आणि त्याच्या बांधणीवरून आणि त्या दरवाजावर असणाऱ्या शिल्पावरून हे लक्षात येते की हा दरवाजा हिंदू राजवटीमध्ये बांधला गेलेला आहे.
गडावरील सुंदर अशा दरवाजांपैकी एक म्हणजेच गणेश दरवाजा. तेथून पुढे आलो की आपल्याला दरवाजाची पडकी कमान दिसते आणि तो आहे गडावरील तिसरा दरवाजा, परवानगीचा दरवाजा. त्यानंतर जी पुढे वास्तू दिसते ती आहे गडावरील पीर दरवाजा. हा दरवाजा बहामनी राजवटीमध्ये बांधला होता.
आपण आता पोचलो या शिवनेरीच्या पीर दरवाजासमोर.
दरवाजाच्या कमानीवर असणारे नक्षीकाम, पहारेकऱ्यांसाठी असणाऱ्या प्रशस्त देवड्या हे या दरवाजाचं वैशिष्ट्य आहे. येथील आणखी वैशिष्ट्य म्हणजे गडावर केलेली वृक्ष लागवड, होत असणारी साफसफाई, स्वच्छता, तसेच गडावर येणाऱ्या लोकांसाठी केलेली थंडगार पाण्याची सोय. सुंदरशा फुललेल्या गुलमोहराखालील या दोन वाटा घेऊन मात्र जातात एकाच ठिकाणी, आणि ते म्हणजे यादवकालीन बांधलेला गडाचा पाचवा दरवाजा म्हणजे हत्ती दरवाजा. म्हणजेच गोमुखी बांधणीचे प्रवेशद्वार, भव्य मोठी कमान, प्रचंड देवड्या, मजबूत दरवाजे.
आपण पोहोचलो आहोत किल्ल्याच्या पाचव्या दरवाजापाशी, हत्ती दरवाजा. हा दरवाजा नावाप्रमाणेच भक्कम आणि भव्य आहे.
आपण या गोमुखी आकाराच्या हत्ती दरवाजाची भव्यता आपण बघू शकता.
किल्ल्यांवर किंवा गडकोटांवर जाऊन असं निसर्गाचं विद्रुपीकरण करणं अतिशय चुकीचं आहे. मित्रांनो, इथून एक वाट जाते बालेकिल्ल्याकडे आणि एक वाट जाते शिवाई देवी मंदिराकडे. आता आपण शिवाई देवी मंदिराकडे जाणार आहोत.
छत्रपती शिवाजी महाराज यांचे वडील शहाजीराजे भोसले सरसेनापती या पदावर असताना ते आपल्या गर्भवती पत्नी जिजाबाई यांच्यासाठी सतत चिंतत असताना त्यांनी जिजाबाई यांना एके दिवशी 500 स्वारांबरोबर शिवनेरी या किल्ल्यावर पाठवले.
मंदिराकडे जाताना लागणारे हे प्रवेशद्वार पेशवेकालीन असून त्यातून पुढे गेलो की दिसते शिवाई देवी मंदिर. या देवीकडेच जिजामातेने नवस केला होता की मला जर पुत्रप्राप्ती झाली तर देवीच्या नावावरून मुलाचे नाव ठेवीन, आणि या देवीच्या नावावरूनच छत्रपती शिवाजी महाराजांचे नाव शिवाजी असे ठेवण्यात आले होते. मंदिराशेजारी असणारी ही खाली घेऊन जाणारी वाट आपल्याला पोहोचवते बौद्ध गुफांजवळ. या गुफांमध्ये बौद्ध धर्माचे पवित्र प्रतीक असणारा बौद्ध स्तूप, गणेश मंदिर, प्राचीन पाण्याचे टाके अशा बऱ्याचशा गोष्टी पाहायला मिळतात.
शिवनेरी किल्ल्याचा इतिहास आणि त्याचे सौंदर्य पाहून खास शिवनेरी किल्ला बघण्यासाठी फ्रान्सवरून आलेले हे आपले पाहुणे, त्यांना छोटीशी भेट देऊन सत्कार करताना गडकोट मोहिमेचे शिलेदार रवींद्र शहाबादी.
देवीचं दर्शन घेतल्यानंतर आता आपण पोहोचलोय किल्ल्याच्या मेना दरवाजापाशी.
सुबक बांधणी असलेला किल्ल्यावरील सहावा दरवाजा मेना दरवाजा. मेना दरवाजानंतर आपण पोचतो गडावरील शेवटच्या दरवाजापर्यंत.
शेवटचा दरवाजा कुलूप दरवाजा.
शिवनेरी किल्ल्यावरील 7 दरवाजे पार केल्यानंतर आपण अंबरखान्या जवळ पोहोचतो.
आणि अंबरखाना म्हणजे पूर्वीच्या काळी धान्य साठा करण्यासाठी जी जागा असायची त्याला अंबरखाना असं संबोधण्यात यायचं.
चला आपण अंबरखाना बघूया.
मित्रांनो, हा अंबरखाना 7 पदरी आणि 32 खांबांनी बनलेला आहे.
पांढरा कथा, गूळ, डिंक, मेथी, उडदाची डाळ, बेलफळ आणि हिरडा फळ अशा 7 वस्तू एकत्र करून किल्ल्याच्या बांधकामासाठी त्याचं आता सिमेंट वापरतात, त्याप्रमाणे जुन्या काळी हे वापरलेलं आहे. त्याच्यामुळं किल्ल्याचं बांधकाम अजून सुद्धा अभेद्य आहे.
किल्ल्यावरील शिवकुंज इमारत,
बाल शिवाजी आणि जिजामातेची सुंदर अशी प्रतिमा.
किल्ल्याच्या खालून दिसणारी ही वास्तू एक मस्जिद आहे. त्याचं नाव कमानी मस्जिद.
जात पात ना धर्म मानिला जगला माणुसकीवर, जात पात ना धर्म मानिला जगला माणुसकीवर, पुन्हा जन्म घ्या अशी इच्छा शिवभक्ताच्या हृदयावर, हृदयावर. माझ्या राजाचं नाव गाजतंय गड किल्ल्याच्या दगडावर, माझ्या देवाचं नाव गाजतंय गड किल्ल्याच्या दगडावर. जो 65 किलोची तलवार उचलतो ते यसाजी, जो 2000 सैनिकांशी एकटा लढतो तो बाजी, जो 8 तासात घोडा दिल्लीवरून पुण्यात आणतो तो संताजी जो शत्रूंच्या झुंज जाऊन शत्रूंशी लढतो तो धनाजी, जो शिवाशी लढून शिवाचा जबडा फाडतो ते छत्रपती संभाजी, आणि या सगळ्यांना मिळून स्वराज्य निर्माण करतो तो छत्रपती शिवाजी. जय भवानी, जय शिवाजी.
छत्रपती शिवाजी महाराजांचा जन्म 19 फेब्रुवारी 1630 रोजी शिवनेरी किल्ल्यावर झाला. ते मराठ्यांचे शूर आणि महान नेता होते. ज्या मातीत जन्माला आले तिचा रंग सावळा, सह्याद्री असो या हिमालय, मी छाती ठोकून सांगते, मी छत्रपती शिवाजी महाराजांचा मावळा.
याच वास्तूमध्ये छत्रपती शिवाजी महाराजांचा जन्म झाला, स्वराज्याची ठिणगी पडली आणि शिवनेरीवरती शिवबा जन्मला.
याच ठिकाणी छत्रपती शिवाजी महाराज यांचा जन्म झाला होता. गडावरील या पाण्याच्या टाक्याचा आकार बदामासारखा असल्यामुळे याला बदामी टाके असे म्हणतात.
आहे किल्ल्यावरील कडेलोट पॉइंट.
स्वराज्याशी गद्दारी फितुरी करणाऱ्यांसाठी एक सजा होती, ती म्हणजे कडेलोट. म्हणजेच पोत्यात भरायचं आणि या ठिकाणावरून फेकून द्यायचं. 300 वर्षांपूर्वीचा हमामखाना.
शिवनेरी मधला शिव आणि रायगड मधला राय मिळून तयार होतो शिवराय. अशा या युगप्रवर्तक राजाचा जन्म ज्या ठिकाणी झाला तो शिवनेरी पाहायची इच्छा खूप दिवसांपूर्वीची होती आणि ती आज पूर्ण झाली. तर मित्रांनो, अशा पद्धतीने आपण आजचा हा शिवनेरी किल्ला पाहून झालेला आहे. या किल्ल्याच्या गोड आठवणीबरोबर तुमची रजा घेतो. पुन्हा भेटूया सह्याद्रीच्या अशाच एखाद्या अनमोल ठिकाणी. तोपर्यंत बाय बाय.